हाय मंडळी, मी बनवणार आहे साबुदाण्याची खीर, उपवास स्पेशल. बघा, नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता मी साहित्य काय काय घेतले, साखर घेतली 3 चमचे, साबुदाणा घेतला 1 वाटी, काजू बदामचे काप घेतलेत आणि मनुके घेतलेत. साबुदाणा 2 ते 3 तास व्यवस्थित भिजू दिलेला आहे. बघा, 2 वाटी दूध घेतलंय, पाणी अजिबात नाही टाकलं मी. आणि दुधाला मस्त उकळी येऊ द्यायची आणि आपल्याला बघा साबुदाणा टाकून घेतलाय, साखर पण टाकून घेतली. आता हे व्यवस्थित आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचंय. आपली खीर मस्त शिजून होते. आणि आपल्याला काजू बदामचे काप आणि मनुके नंतर बघा उकळी आली खिरीला, मस्त व्यवस्थित खीर शिजतच आली. बघा, मी मनुके टाकून घेतलेत आणि काजू बदाम तुपात तळून घेतलेत, त्याचा तडका मी दिलाय. आता म्हणजे खीर व्यवस्थित एकदम छान लागते, दूध फाटत नाही. आता मी परत ओलतणीनं हलवून घेते. आपली खीर तयार झाली. बघा, कलर पण छान आलाय खीरीला. लवकरात लवकर होणारी रेसिपी. मी गॅस बंद केलाय. आता मी खीर डिश वाटीमध्ये काढून घेत आहे. उपवासाला झटपट होणारी साबुदाणा खीर तयार झाली आहे. आता मी वाटीमध्ये काढून घेतली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल धन्यवाद.